नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता हे आपले भात पीक आहे मित्रांनो, पाहू शकता. तर आपले भात पीक तुम्ही पाहू शकता तुम्ही, त्याच्यात आपण खुरपणी वगैरे झाली मित्रांनो. त्याला आता फक्त आपल्याला खत वगैरे द्यायचं बाकी आहे. आणि पहिले आपण खत दिलं होतं, आपण आणखी एक डोस द्यायचं बाकी आहे मित्रांनो. तर आपण हे आपलं भात पीक आहे, तर आपण पेरून दिलेलं आहे मित्रांनो. तर पेरलेला भात पाहू शकता तुम्ही, एवढं पूर्ण प्लॉट आहे आपला भाताचा, पाहू शकता मित्रांनो. त्याच्यात खूप गवत होता, पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने गवत होता, असे मोठे मोठे गवत होते मित्रांनो. तर आपण पूर्णपणे काढून त्याला एका साईडला फेकून दिलेलं आहे. आणि असंही पाहू शकता तुम्ही, असं मोकळं करून टाकलं आहे आपला भात. म्हणजे भातामध्ये आपले भात भात आहे असं वाटत नव्हता, तर त्या भातामध्ये खूप पूर्णपणे आपण जे गवत होता ते पूर्ण आपण काढून टाकलं मित्रांनो. त्याच्यात एवढं गवत होता ते विचारू नका तुम्ही. तर आपल्याला असं अक्षरशः म्हणजे भात आहे असं वाटत नव्हता की पूर्ण गवत आहे. तर आता भातामध्ये आपण पूर्णपणे खुरपणी करून टाकलेली मित्रांनो, म्हणजे पूर्ण त्यांना आपण काढून टाकलेले आहे. एकदम मोकळं दिसत आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम आपल्या सरळ लाईनीत दिसत आहे भात मित्रांनो. तर आपण भात पिकासाठी खूप मेहनत घेतली आज आणि पूर्ण निंदून टाकलेलं आहे मित्रांनो. तर आता त्याला फक्त गरज आहे आपल्याला एक दुसरा डोस खताची द्यायची आहे आपल्याला. आणि त्याची साईज पाहू शकता मित्रांनो कसं दिसत आहे. तर त्याला आता खत आणि आपले मोटर चालू करून पाणी देणार मित्रांनो. आता आपला पाणी तर बंद झालेलं आहे, गेला 3-4 दिवसापासून भरपूर पाऊस होता, पण आता पाऊस बंद झालेला आहे मित्रांनो. पण आपल्या विहिरीचा पाणी आहे, तर आपण मोटर चालू करून त्याला पाणी कमी पडलं नाही पाहिजे. भाताला भरपूर पाणी लागतो, म्हणून आपण मोटर चालू करून त्याला पाणी भरून देणार मित्रांनो. आपण सारे वगैरे पाडून ठेवले, पाहू शकता तुम्ही, अशा सारे पाडून ठेवले तर बारा देऊन आपण पाणी देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपला भात पीक आहे. तर हा इंद्रायणी भात आपण पेरलेला आहे मित्रांनो. तर खूप छान दिसत आहे. आपण पूर्णपणे त्याच्यातलं काही गवत होता ते गवत काढून पूर्ण मोकळं केलेले आहे. आणि आपण पहिल्या वेळेस केलेला हा इंद्रायणी भात आहे मित्रांनो. तर आपण अजून याच्यापूर्वी अजून केलेला नव्हता आपण भात, पण आपण फर्स्ट टाईम आपण केला. तर त्याला आपण अशा पद्धतीने बनवलेला आहे आपला भात, पाहू शकता मित्रांनो. तर भात पीक खूपच छान आहे. आता त्याला फक्त आपण खताचा डोस देऊन पाणी द्यायचं मित्रांनो, बाकी काही नाही, सगळं ओके. फक्त रोज आपल्याला भरपूर पाणी द्यावं लागेल भाताला, एवढं जे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.